दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन शिवाजी पाटील दादा, संस्थापक, स्वराज्य प्रतिष्ठान, माजी सरपंच, ग्रामपंचायत कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. सदस्य, गुळ समिती, Maharashtra राज्य, प्रोप्रायटर राज गोविंद इंडे, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. पालघर येथे सुरू असलेल्या Maharashtra राज्य आंतरजिल्हा ज्युनियर गर्ल्स अजिंक्यपद फुटबॉल स्पर्धेच्या आज सकाळी झालेल्या उपांत्य सामन्यात KSA Kolhapur संघाने 3-1 गोल फरकाने रायगड संघावर विजय मिळवून अंतिम फेरीत प्रवेश केला. 25-25 मिनिटे झालेल्या या सामन्यांमध्ये कोल्हापूरच्या पूर्वा भोसलेने 3 गोल 22, 24 व 40 या मिनिटांना करून संघास 3-0 गोल फरकाने आघाडीवर ठेवले होते. यानंतर सामन्याच्या जादा वेळेमध्ये रायगड संघाकडून एक गोलची नोंद झाली, त्यामुळे सामना 3-1 असा राहिला. डिफेन्समध्ये जान्हवी ढेरे, सिद्धी सूर्यवंशी, समीक्षा मेंगाने, मिडफिल्डरमध्ये सुमय्या देसाई, वैभवी कानडे, पूर्वा भोसले, फॉरवर्डमध्ये संयोगिता शिंदे, गोलकीपर आसावरी पाटील यांनी उत्कृष्ट खेळ केला. संघाचे प्रशिक्षक निखिल सावंत व व्यवस्थापक भक्ती बिरणगड्डी यांनी उत्तम मार्गदर्शन केले. अंतिम सामना उद्या सकाळच्या सत्रामध्ये कोल्हापूर व ठाणे यांच्यामध्ये होणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.